नमस्कार. VP Institute of Management Studies and Research सांगलीच्या ग्रंथालयामध्ये वाचू आनंदे हा जो उपक्रम आपण सुरू केलेला आहे, त्या अंतर्गत या उपक्रमातील पुढचं पुष्प ओवण्यासाठी आलेले आहेत आपल्या महाविद्यालयातील प्राध्यापिका सौ स्वाती पाटील मॅडम. त्यांनी जादू ह्या पुस्तकाचा अभिप्राय दिलेला आहे, रिव्ह्यू दिलेला आहे आणि हा रिव्ह्यू वाचल्यानंतर निश्चितच तुम्हाला हे पुस्तक आवडेल आणि हे पुस्तक वाचण्यासाठी तुम्ही निश्चितच हाती घ्याल अशी आशा आहे.
नमस्कार, मी स्वाती पाटील. आपल्या महाविद्यालयातील स्तुत्य उपक्रम वाचू आनंदे या उपक्रमाचं पुढील पुष्प गुंफण्यासाठी आज मी इथं आहे. मी ज्या पुस्तकाचा अभिप्राय आज देणार आहे ते पुस्तक आहे जादू, the magic. Rhonda Byrne या लेखिकेचं हे पुस्तक आहे. मंजुल प्रकाशनाचं हे पुस्तक आहे. रोंडा बर्न यांच्या the secret या पुस्तकाचा पुढील भाग म्हणजे मॅजिक, जादू हे पुस्तक आहे. हे पुस्तक इंग्लिश आणि मराठी या दोन्ही भाषांमध्ये उपलब्ध आहे. हे पुस्तक आपल्याला ग्रॅटिट्यूड, आदराची भावना व्यक्त करण्याबद्दल सांगते. मॅजिक हे पुस्तक आपल्याला आपल्या आयुष्यात ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल व त्या गोष्टी आपल्या आयुष्यात टिकून राहाव्या यासाठी काय करायचं हे शिकवते. यासाठीच या गोष्टींबद्दल ग्रॅटिट्यूडची भावना असणं महत्त्वाचं आहे असं लेखिका सांगते. ती भावना लिहून बोलून दाखवा. त्या गोष्टी आपल्या आयुष्यात असण्याबद्दल धन्यवाद व्यक्त करा. सतत thank you म्हणत राहा असं लेखिका सांगते. एखादी गोष्ट आपल्याकडे नाही आणि आपल्याला ती गोष्ट हवी असल्यास ती गोष्ट तुम्हाला मिळालीच आहे असं समजून त्यासाठी सतत thank you म्हणत राहा. ती गोष्ट भविष्यात तुम्हाला नक्कीच मिळते. या पुस्तकात 28 प्रॅक्टिसेस आहेत. रोज एक प्रॅक्टिस याप्रमाणे या प्रॅक्टिसेसचा सराव तुम्ही करायचा आहे. या 28 प्रॅक्टिसेस 3 टप्प्यांमध्ये विभागल्या आहेत. पहिल्या 12 प्रॅक्टिसेस या तुमच्याकडे असलेल्या गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे याबद्दल आहेत. उदाहरणार्थ व्यक्ती, घर, जेवण, गाडी यासारख्या छोट्या छोट्या गोष्टींबद्दल रोज रात्री दिवसभरातील असा एखादा क्षण आठवून पहा ज्यामुळं तुम्हाला थोडा तरी आनंद झाला आहे आणि त्यासाठी thank you म्हणा असं लेखिका सांगते. <clears throat> पुढील 10 प्रॅक्टिसेस या तुमच्या आयुष्यात ज्या गोष्टी नाहीत किंवा कमी आहेत या बाबतीत आहे. उदाहरणार्थ पैसा, आरोग्य, घर, नोकरी यासारख्या गोष्टी तुमच्या आयुष्यात आहेत असंच समजून घेणे आणि त्यासाठी सतत thank you म्हणणं म्हणजे भविष्यात या गोष्टी नक्कीच तुम्हाला मिळतील असं लेखिका सांगते. आणि पुढच्या 6 प्रॅक्टिसेस तुम्हाला सतत thank you म्हणण्याची आणि ग्रॅटिट्यूडची भावना ठेवण्याची सवय होण्यासाठीची आहे. यासाठीच्या छोट्या छोट्या ट्रिक्स या 6 प्रॅक्टिसेसमध्ये दिल्या आहेत. <clears throat> आपला आनंद हा आपल्याचवर अवलंबून आहे. फक्त तो कसा मिळवायचा आणि त्याबद्दल कृतज्ञता कशी व्यक्त करायची हे या पुस्तकातून आपण शिकू शकतो. तर जरूर वाचा मॅजिक जादू. हे पुस्तक आपल्या लायब्ररीमध्ये उपलब्ध आहे. आपण हे पुस्तक जरूर वाचावे अशी माझी विनंती. धन्यवाद.